सुकलेले मासे आणले ते बघ आता, आणि आता सुकायला ठेवायचे उन्हामध्ये. मस्त सुकून जातील उन्हामध्ये आता. सुकतील ना आता.
हा.
तर बचत गटाची मीटिंग चालली आणि बचत भरायची आता. दुपारचे भांडे घासायला घेतले तर आता भांडे घासून घेतली. बघू आता दुसरं काम आहेच आपल्या पुढं, करावा लागेल ते पण. आता आपली डाळ सडून झालेली आहे. उडदाची डाळ, घरची डाळ आहे आपली, ती सडून झालेली आहे. आता पाखडायला घेतले, पाखडून आणि वैचून घ्यायची. तर आपण आता घेतलेली आहे चूल पेटवायला. आपल्याला करायच्या आहेत तांदळाच्या पापड्या, आपल्या गोलूला न्यायच्या आहेत ना, म्हणून ह्या टायमाच्या करायला घेतलेल्या आहेत. आपण पातेल्यामध्ये आता पाणी ओतून घेऊ आणि पाण्याला चांगली उकळी आली तर मग पीठ भिजू आणि करायला सुरुवात करू. हम्म. तर आता वाजलेले आहेत किती, दहा. दहा वाजले तर आम्ही पापड्या करायला घेतल्या. आता पापड्या करतोय आम्ही. रात्रीचे दहा वाजले. असं ताटावर ठेवायचा पीठ, असं ताटावर घालायचा, मग असं असं फिरवायचं, असं फिरून घ्यायचं, असं अशी गोल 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 करून घ्यायची अशी पूर्ण. आणि मग गरम पाण्याचा टोप आहे त्याच्यावर ठेवायची, मग मस्त बाफून निघते ती, उकडते. थंड पाणी आहे, त्या थंड पाण्यात अशी ठेवायची. अरे हे होते रे थोडी, अरे ही कट कर.
तू बोल ना.
हम्म, माझ्याकडून तुटायला लागल्या, मग आता गुड्डी बनवते.
हम्म, आता निघाली पापडी. आता काय बोलू मधी मधी, जाऊ दे.
मम्मी अशी उलटे फिरते ना, म्हणून तिच्याकडे
मी बसाय बसले आता बघायला इथं नुसती. गुड्डी बनवते आणि मी बघते आता तिला सोबत बसली आणि इथं जाळ करते असा. ह्या पापड्या आहेत ना, ह्या गोलूला घेऊन जायच्या आहेत. गोलू पापड्या मागतोय ना, गोलूला घेऊन जाते पापड्या ह्या.
आंबा.
हम्म, त्याला आंबे पाहिजेत, पापड्या पाहिजेत, उडदाची डाळ पाहिजे. उडदी आहे आमचा पोरगा. <laughs> हम्म. किती मिनिटाचा झालाय? नाही तर सोडूनच दे ना आपला. चार मिनिट तीन मिनिटाचा असेल तर.
मम्मी अशी उरफाटी फिरवते तिकडनं करू उलटे बाजू उरफाटी उरफाटी नाही.
हम्म.
दीदीच्या बाहेर निघत आहेत ना.
वाळत घालायला बरं. तर जयश्री आता चालली टी व्ही पाहून आता घरी. तिची टी व्ही पाहून झालेली आहे आणि वेण्या गजऱ्या करून झालेत आता.
झालं करू पण करी ते.
हम्म, करून झालेले आहेत.
बस तिथं, बस इथं कर.
आणि आता थोडासा इथं काम करून लाग. भांडे आमचे घासून झालेत आणि आता रात्रीचे वाजलेत अकरा आणि आता बसलोय उद्योग करीत.
टिपात.
माझ्याकडे अशी ताटाच नाही पापड्या काढायला.
पातळ घ्यायची मम्मी, काही जाड ताट पण जाड ताटावर नाही निघत पटकन.
नाही निघत ना.
अशी उगतानी ताट असते ना पातळ ताट.
त्या आपला शूटिंग काढ चल चल शूटिंग काढ चल.
आता जयश्री करायला लागले पापड्या.
ए ए मग घे चल, उद्या उद्या घे चल.
नाही.
ना काठेचा.
तर आता वाजलेले आहेत बारा आणि एवढ्या पापड्या झाल्यात करून. आता पक्की झोप आली. बारा वाजले हे बघ, बारा वाजले.